अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्रावण महिना हा 25 जुलै 2025 पासून सुरू होणार आहे. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवशंकराची सेवा आणि विशेष असे पंचोपचारी पूजन करायचे असते. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र असा महिना आहे. श्रावण महिन्यामध्ये जो कोणी साधक आहे, भगवान शिवाची साधना करतो, उपासना करतो, त्याच्या सर्व इच्छा भगवान महादेव हे नक्की पूर्ण करतात. चातुर्मासाच्या कालावधीमध्ये आपल्या या ब्रह्मांडाचा पृथ्वी कारभार पूर्णपणे भगवान शिवशंकर बघत असतात. म्हणून आपण जर या चातुर्मासात श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवाची जर उपासना केली तर आपले सर्व पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना असतात त्या देखील नक्की पूर्ण होतात. भगवान शिवशंकराची आपल्यावरती कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, आपल्या कुटुंबावरती त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला श्रावण महिना हा विशेष असा महिना आहे. त्याचबरोबर श्रावण महिना फक्त आणि फक्त भगवान शिवशंकराची पूजा करण्यासाठी नेमून दिलेला आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस अगदी पवित्र शुभ असा आहे. श्रावण महिन्यामध्ये अगदी प्रत्येकजण भक्त जे आहेत ते श्रावणी सोमवार ह्याचे व्रत नक्की करत असतात. परंतु अजून देखील काही असे भक्त आहेत ज्यांना श्रावण महिन्यामध्ये आणखीन शिवाची कोणती सेवा असते, कोणती उपासना असतात, त्याचबरोबर कोणते अजून आपल्याला पूजन करायचे आहे हे ठाऊक नसते. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवशंकराची जास्तीत जास्त कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला बऱ्याचशा अशा शंकराच्या महादेवांच्या सेवा आहेत त्या केल्या पाहिजेत. अगदी पूर्ण सेवा केल्या नाहीत तरी देखील काही हरकत नाही. आपल्या पूर्ण सेवा नाही झाल्या तरी देखील काहीही होणार नाही, कुठलाही दोष आपल्याला लागणार नाही. परंतु फक्त श्रावण ह्या महिन्यामध्ये, हा श्रावण या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला भगवान शिवाचे आपल्या मुखामध्ये नामस्मरण हे राहिलेच पाहिजे. अगदी उठता बसता झोपताना देखील आपण भगवान शिवांचं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हे आपल्याला मंत्र म्हणायचाच आहे. फक्त नामस्मरणामध्ये देखील एवढी प्रचंड अशी ताकद आहे हे आपल्या सर्वांना स्वामी भक्तांना ठाऊक आहे. म्हणून आपण कोणतीही सेवा नाही केली तरी काही हरकत होत नाही. वेळेच्या अभावी किंवा कोणतंही अजून वेगळं कारण असेल, सुतक विटाळ असेल, अशा वेळी देखील आपल्याला कोणती सेवा पूजा करणे, व्रतवैकल्य करणे आपल्याला जमत नाही. त्या काळामध्ये आपल्याला फक्त नामस्मरण हेच फक्त सेवा असते आणि नामस्मरणाशिवाय मोठी अशी कोणतीही सेवा अजून असू शकत नाही. म्हणून तुम्ही फक्त नामस्मरण करत राहा. भगवान शिवाचं नाव आपल्या मुखामध्ये सतत घेत राहा. भरपूर असे भक्त आहेत तो पूर्ण श्रावण महिनाभर ते व्रत करत असतात. अगदी काही भक्त आहेत ते पूर्ण दिवसभर काहीही एक आहार देखील घेत नाहीत, कोणताही फळ आहार देखील घेत नाही, फक्त ते एक वेळ संध्याकाळचे जेवण करत असतात. त्याचबरोबर असे काही भक्त देखील आहेत ते पूर्ण श्रावण महिन्यामध्ये फक्त फळ आहार घेऊन व्रत करत असतात. तर आपल्याला आणखीन सेवा करायच्या आहेत, तर त्या सेवा कोणत्या करायच्या आहेत त्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची सेवा करण्यासाठी त्याचबरोबर भक्ती करण्यासाठी कोणती सेवा करायची आहे, तर सर्वात प्रथम आपल्याला सर्वांना ठाऊक आहे तर ते म्हणजे रुद्र अभिषेक किंवा जलाभिषेक. आता रुद्र अभिषेक हा आपल्याला रोज सकाळी किंवा सोमवारी भगवान शिवाला गंगाजल आणि दूध, दही, मध, साखर त्याचबरोबर तांदूळ यांनी आपल्याला अभिषेक करायचा असतो. ह्याला म्हणतात रुद्र अभिषेक. आता आपल्याकडे जर एरवी म्हणजे दररोज आपण हे रुद्राभिषेक तर करू शकत नाही, परंतु श्रावण या पवित्र महिन्यामध्ये आपण रुद्राभिषेक, जलाभिषेक नक्की करू शकतो. पूर्ण श्रावण महिनाभर जरी आपण हा रुद्राभिषेक केला तर आपल्याला पुण्यफळ तर मिळणारच आहे, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असे काही सुखकारक घटना घडू लागतील ते स्वतः आपल्याला अनुभव देखील देऊन जातील. आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडीअडचण, दुःख, कष्ट, काहीही दरिद्रती वगैरे काहीही राहणार नाही. एवढं भगवान महादेव आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्यावरती त्यांची कृपा नक्की होईल. मग तुम्हाला जर श्रावण सोमवारमध्ये भगवान शिवाची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे तर रोज सकाळी शिवमंदिरामध्ये जा आणि रोज सकाळी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती आपल्याला भगवान शिवाला आपल्याला गंगाजल, दूध, दही, मध, साखर आणि तांदूळ यांचा अभिषेक आपण त्यांना नक्की करायचा आहे. आता हा अभिषेक तुम्ही पूर्ण श्रावण महिन्यामध्ये केला तर अतिउत्तम ठरणार आहे. त्याचबरोबर फक्त श्रावणी सोमवार जे आहेत, श्रावण महिन्यामध्ये जे श्रावणी सोमवार येतात या सोमवारच्या दिवशी देखील तुम्ही अशा प्रकारे रुद्र अभिषेक किंवा जलाभिषेक करू शकता. त्याचबरोबर आपण जलाभिषेक करत असताना पंचामृताने देखील अभिषेक आपण शिवलिंगावरती करायचा असतो. आपण जेव्हा पंचामृताने अभिषेक करतो तेव्हा ते आपल्यासाठी अत्यंत पुण्यदायी मानले जाते. त्याचबरोबर दुसरी शिवलिंगाची पूजा असते तर ती म्हणजे आपण जेव्हा मंदिरात जातो, आपण जेव्हा शिवालयात जातो तेव्हा शिवलिंगावरती आपण बिल्वपत्र, दूध, फळे, फूल, धतुरा, कडुलिंब आणि जाईजुईची फुलेही नक्की व्हायची असतात. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी श्रावण या पवित्र महिन्यामध्ये आपण शिवलिंगावरती जे बेलाचे पान आपण अर्पण करतो त्याच्यावर जर तुम्ही ओम नमः शिवाय असं केशरयुक्त म्हणजे केशराने जर आपण त्याच्यावरती लिहिलं, केशरयुक्त चंदनाने आपण ओम नमः शिवाय बेलपानावरती लिहिलं आणि ते बेलपान आपण जर शिवलिंगाला अर्पण केलं तर ते आपल्याला अतिशय विशेष असे फलदायी ठरते. त्याचबरोबर आपण आणखीन सेवा करू शकतो तर ते म्हणजे आपण पूर्ण श्रावण महिन्यामध्ये उपवास करू शकतो, व्रत करू शकतो. सोमवारी आपल्याला उपवास ठेवायचा आहे. काही जण संपूर्ण श्रावण महिन्यात दर सोमवारी उपवास करत असतात, त्याला आपण श्रावणी सोमवार असे म्हणतो. श्रावणी सोमवारी आपण प्रत्येकजण भगवान शिवाच्या मंदिरात जातो. शिवलिंगावरती जे जे सोमवारी ठरवून दिलेले जे धान्य असतात ते शिवामूठ धान्य आपण शिवलिंगावरती अर्पण करतो. त्याचबरोबर त्या ठिकाणी शिवलिंगावरती आपण जलाभिषेक देखील करत असतो. तर काही जण फक्त फळाहार घेतात, दूध घेतात किंवा एक वेळ अन्न घेऊन ते त्यांचा उपवास व्रत करत असतात. तर अशा प्रकारे देखील आपण सात्विक राहून श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाची सेवा नक्की करू शकतो. चौथा आहे तर ते म्हणजे आपण शिवांचा आपल्याला महादेवांचा आपल्याला मंत्र जाप करायचा आहे. आता मंत्र जाप करणे, नामस्मरण करणे हे अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. ह्याच्या म्हणजे मंत्र जाप आणि फक्त नामस्मरण आपण जर केलं तरी देखील भगवान महादेवाची आपल्यावरती नक्कीच कृपा प्राप्ती होते, त्यांचा अखंड आशीर्वाद आपल्याला नक्की मिळतो. आपल्याला मंत्र जाप करायचा आहे तर तो म्हणजे ओम नमः शिवाय किंवा मग महामृत्युंजय मंत्र याचा जप आपल्याला श्रावण महिन्यामध्ये दररोज करायचा आहे. आता हे शिवमंत्र जाप आहे हे आपण करताना देखील आपण संकल्प देखील घेऊ शकतो किंवा विदाऊट संकल्प देखील आपण हे मंत्र जाप करू शकतो. फक्त आपण पूर्ण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवसामध्ये 108 वेळाला आपण जर ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र आपण जर एक माळ 108 वेळेला आपण हे म्हटलं तर आपल्याला ह्याचे चांगले फळ नक्कीच मिळते. श्रावण महिन्यामध्ये महादेवांची आणखीन सेवा करायची आहे तर पाचवी सेवा आहे तर ती म्हणजे शिवचालिसा आणि स्तोत्र पाठ करण्याची. बघा, शिवचालिसा हे सर्वांना ठाऊक आहे. त्याचबरोबर शिवमहिमा स्तोत्र असतात, रुद्र अष्टक असतात, लिंग अष्टकम असतात, त्याचबरोबर शिवतांडव देखील आपण सर्वांना ठाऊक आहे. तर ह्या स्तोत्रांपैकी कोणत्याही एका स्तोत्राचे कुठल्याही एक शिवचालिसा घ्या किंवा शिवमहिमा स्तोत्र घ्या, कोणतंही एक ग्रंथ तुम्ही नक्की घ्या आणि त्याचं तुम्ही पठण या श्रावण महिन्यामध्ये नक्की करा. श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिन्यामध्ये आपल्याला जरी हे पठण करणे शक्य झाले नाही तरी देखील आपण सोमवारच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपण हे स्तोत्रांचं पठण नक्की करू शकतो. प्रदोष काळामध्ये भगवान शिवाची पूजा केल्याने अत्यंत फलदायी ठरते. त्याचबरोबर आपल्याला शिवाची कृपा प्राप्त करायची आहे तर त्याच्यासाठी आणखीन आणि अत्यंत महत्त्वाची सेवा आहे तर ती म्हणजे दानधर्म करण्याची सेवा. आपण जेवढे दुसऱ्यांना, गरिबांना जेवढे आपण दानधर्म करतो, जेवढे आपण दान करतो त्याचे पुण्यफळ आपल्याला त्याच्या डबल डबल आपल्याला मिळत असते, दुप्पट प्रमाणात आपल्याला ते मिळत असते आणि हे भगवान शिवांना अतिशय प्रिय देखील आहे. म्हणून श्रावण महिन्यामध्ये आपल्या इच्छेने आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण गरिबांना अन्नदान करायचे आहे. तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या गरिबाला, गरजूला आपण वस्त्र देखील, नवीन कपडे देखील खरेदी करून देऊ शकतो, वस्त्रदान त्यांना करू शकतो. त्याचबरोबर गोशाळेमध्ये आपण गायींना देखील छान प्रकारे चारा वगैरे देण्यासाठी आपण त्या ठिकाणी देखील काही ना काहीतरी आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण नक्कीच दान करू शकतो. आणि हे सर्व दान केल्यामुळे आपल्याला नक्कीच पुण्यफळ मिळतं, आपल्या पुण्याचा साठा आहे तो नक्कीच वाढत जातो आणि हे सर्व दानधर्म आपल्याला शुभ मानले जाते. ह्यामुळे आपली जी काही आयुष्यामध्ये दरिद्रता लागलेली आहे, आपल्या पाठी जे काही पनवती साडेसाती काहीही लागलेली असेल तर ती संपूर्णपणे निघून जाते. म्हणून श्रावण हा अतिशय पवित्र असा महिना आहे. या महिन्यामध्ये तुम्ही जेवढे पुण्यकर्म कराल त्याचे तुम्हाला पूर्ण दुप्पट फळ निश्चितच मिळणारे असते. त्याचबरोबर बघा, आपल्याला ठाऊकच असेल, कोणाकोणाला हे ठाऊक नसेल की श्रावण महिन्यामध्ये कावड यात्रा देखील केली जाते आणि ते देखील अगदी परंपरेनुसार केली जाते. काही भागामध्ये भक्त कावड यात्रा करतात. कावड यात्रा करून ते दूरदूरवरून जल आणतात. कोण कोण गंगा जल आणतं किंवा कोण आणखीन पवित्र जे काही जल आहेत ते ते घेऊन येतात आणि ते जलाने शिवलिंगाला ते अभिषेक करत असतात. तर अशा प्रकारचं कावड यात्रा केल्याने आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. त्याचबरोबर आपले जे काही पाप आहेत त्याच्यातून देखील आपल्याला मुक्तता मिळते. फक्त आपण ही सेवा पूजा करत असताना एवढं मात्र लक्षात ठेवायचे आहे, शिवलिंगावरती आपल्याला सोमवारी ही पुढील प्रकारची जी फुलं आहेत आणि फळं आहेत ती वाहायची नाही आहेत. बघा, महादेवाला बेलपत्र, बिल्वपत्र हे अत्यंत प्रिय आहे, म्हणून आवर्जून शिवलिंगावरती आपल्याला बेलाचे पान हे नक्कीच अर्पण करायचे असते. त्याचबरोबर आपल्याला धतुराचे फूल किंवा फळ ते अत्यंत विषारी असून देखील शिवाला ते प्रिय आहे, म्हणून ते आपण धतुराचं फळ किंवा फूल शिवलिंगाला नक्की अर्पण करायचे आहे. आकड्याचे फूल, त्याला अकड असे देखील म्हणतात, ते एक अतिशय प्रिय असं फूल आहे महादेवांचं, ते रुद्र स्वरूप मानले जाते, म्हणून शिवलिंगावरती आवर्जून श्रावण महिन्यामध्ये ते त्यांना अर्पण करावे. त्याचबरोबर जाई जुई म्हणजे पांढऱ्या रंगाची जी शुभ आणि सात्विक तिची फुलं आहेत ती नक्की आपण त्यांच्यावरती शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. त्याचबरोबर सुगंधी फूल आणि पूजेसाठी योग्य असं फूल असतं ते म्हणजे नागकेशर. नागकेशर देखील आपण शिवलिंगाला अर्पण करू शकतो. आणि त्याचबरोबर आपण शिवलिंगावरती कण्हेरचे फूल अर्पण करू शकतो. फक्त आपल्याला तुळशीचे पान, तुळशीपत्र शिवलिंगावरती कधीही अर्पण करायचे नाही, ते शिवपूजेसाठी वर्ज्य मानलेले आहे, एवढं नक्की सर्व भक्तांनी आठवणीत ठेवावे. आपल्याला शिवलिंगावरती व्हायची फळे कोणती आहेत तर नारळ. नारळ आपण श्रीफळ म्हणून शिवलिंगावरती नक्कीच अर्पण करू शकतो. त्याचबरोबर नैवेद्य दाखवण्यासाठी, भगवान शिवाला नैवेद्य दाखवण्यासाठी केळं, त्याचबरोबर डाळिंब आणि बोरं हे आपल्याला त्यांना अर्पण करायचं आहे. याचा नैवेद्य आपल्याला त्यांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर धतुराचं फळ देखील आपण त्यांना अर्पण करू शकतो. आणि नैवेद्य म्हणून आणखीन काही फळं आहेत तर ती म्हणजे अनानस आहे, द्राक्ष आहे आणि सफरचंद आहे. म्हणजे केळं, डाळिंब, बोरं, अनानस, सफरचंद, द्राक्ष ही फळे आवर्जून अगदी महादेवाला, शिवलिंगाला आपण नैवेद्य म्हणून, भोग म्हणून त्यांना दाखवू शकतो. तर आपण या पूर्ण पावन अशा श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाची जेवढी जितकी होईल तेवढी आपण सेवा केली, उपासना केली तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचण आहे, संकट आहे, मोठ्यातील मोठं अडचण असू दे, संकट असू दे, पूर्णपणे नष्ट होतील, शिवाची कृपा प्राप्त होईल, त्याचबरोबर मोक्ष देखील आपल्याला मिळेल. बघा, मृत्यू हा अंतिम सत्य आहे आणि मृत्यू म्हणजेच आपल्याला मृत्यूची देवता म्हणजेच काय तर ते शिव भगवान आहेत, ते शिव पाहतात. म्हणून आपल्याला मृत्यूचे भय देखील राहणार नाही श्रावण महिन्यामध्ये जेव्हा आपण शिवाची उपासना करतो. तर ह्या श्रावण अशा पवित्र अशा महिन्यामध्ये नक्कीच शिवशंकराची ह्या सांगितलेल्या सेवांपैकी कोणती ना कोणती तरी सेवा आपल्या इच्छेने नक्की करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओच्या.